संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असलेलं भेंडवळचं भाकीत 2024चं आज सकाळी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, या भाकितामध्ये बऱ्याचशा गोष्टीचा खुलासा होतो, ज्यामध्ये राज्याची सामाजिक आर्थिक परिस्थिती कशी राहील, सोबतच आपल्या पिकाची परिस्थिती कशी राहील, कुठल्या पिकाला चांगला भाव मिळेल, त्याचबरोबर पाऊस कसा राहील, या सगळ्या गोष्टी या भाकितामध्ये सांगितल्या जातात. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, भेंडवळचं जे भाकीत आहे ते शेतकरी बंधूंसाठी अतिशय वरदान ठरतं. बऱ्याच शेतकरी बंधू या भाकिताच्या आधारावर आपली शेती पुढे नियोजन कसं करायचं हे देखील ठरत असतात. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, भेंडवळच्या भविष्यवाणीबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शेतकरी बंधूंनो, या भेंडवळच्या भाकितामध्ये आपल्याला माहीतच आहे की सामाजिक, आर्थिक, राजकीय, त्याचबरोबर पिकाची परिस्थिती, पाऊस कसा राहील, या संपूर्ण गोष्टीची माहिती देण्यात येत असते. तर त्यामध्ये आपण यावर्षी भेंडवळच्या भाकितामध्ये एक गोष्ट कमी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जर तुमच्याकडे जर काही मेसेज येत असतील त्या गोष्टीबद्दल तर ते अफवा आहे किंवा ते चुकीचे मेसेज आहे, त्यामुळे त्यावर जास्त विश्वास न ठेवता हा व्हिडिओ संपूर्ण बघा. तर ती कुठली, तर त्यामध्ये राजकीय मुद्द्यावर बोलण्यामध्ये यावर्षी त्यांनी टाळलेलं आहे, कारण ते आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितेमध्ये अशा राजकीय गोष्टीवर बोलणे भेंडवळच्या भाकितामध्ये यावर्षी टाळण्यात आलेलं आहे. आचारसंहितेचा भंग होता कामा नये यासाठी त्यांनी राजकीय मुद्द्यावर बोलणे टाळलेले आहे. परंतु यामध्ये बाकी गोष्टी नक्कीच कव्हर केलेल्या आहेत, ज्यामध्ये तुमची पिकाची परिस्थिती कशी राहील, पाऊस कसा राहील, आरोग्य कसं राहील, सामाजिक स्थिती कशी राहील, देशावरती काही संकट आहे का, ह्या गोष्टी त्यांनी नक्कीच त्या ठिकाणी नमूद केलेल्या आहे. परंतु फक्त राजकीय गोष्टीवर जे बोलणं आहे त्यांनी टाळलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, आपण सर्वात आधी पिकाची परिस्थिती कशी राहील हे समजून घेणार आहे. कुठल्या पिकाला चांगला भाव राहील, कुठल्या पिकं तेजीत राहील, कुठल्या पिकाची नासाडी होईल का, तर या सगळ्या गोष्टी आपण या भाकिताच्या आधारे काय ज्या सांगण्यात आलेल्या आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम जर बघितलं तर कापूस पीक हे कसं राहील, तर कापूस पीक या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की कापूस पीक हे सर्वसाधारण राहील, म्हणजे नक्कीच शेतकरी बंधूंसाठी हे दिलासादायक बातमी आहे. शेतकरी बंधूंनो, त्यानंतर दुसऱ्या नंबरचं जे पीक आहे ते आहे ज्वारी पीक. ज्वारी पीक कसं राहील, तर ज्वारी पीक हे साधारण राहील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्वारी पिकाची देखील लागवड तुम्ही नक्कीच यावर्षी करू शकता. असे या जे शेतकरी बंधू या भाकितावर नक्कीच विश्वास ठेवत असेल तर नक्कीच त्यांच्या माध्यमातून जर जायचं झालं, भाकिताच्या आधारे जायचं झालं तर नक्कीच ज्वारी पीक हे साधारण राहील. त्यामुळे ज्वारी पिकाची लागवड तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ज्वारी पिकाबद्दल आणखी एक सांगण्यात आलेलं आहे की भावात चांगले राहील, चांगला भाव ज्वारी पिकाला मिळेल. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, ज्वारी पिकाबद्दल काळजी करण्याची गरज नाही. नंतर तूर पीक जे आहे ते साधारण सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मूंग पीक आहे ते चांगलं सांगण्यात आलेलं आहे आणि उडीद पीक जे आहे ते सर्वसाधारण सांगण्यात आलेलं आहे. सोबतच तीळ पीक जे आहे ते देखील चांगलं सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर बाजरी पीक आहे ते साधारण सांगण्यात आलेलं आहे. तांदूळ पीक हे चांगलं सांगण्यात आलं आहे आणि भावात देखील तेजी राहील. त्यामुळे शेतकरी बंधूंसाठी हे देखील एक दिलासादायक बातमी आहेच. सोबतच जवसचे पीक आहे ते देखील साधारण राहील, परंतु या पिकाची नासाडी मोठ्या प्रमाणात होईल हे या भाकिताच्या आधारे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर लाख पीक जे आहे ते साधारण राहणार आहे आणि भावात देखील तेजी या पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वाटाणा जे पीक आहे ते साधारण राहणार आहे आणि गहू जे पीक आहे हे चांगलं राहणार आहे आणि भावात देखील तेजी राहणार आहे. शेतकरी बंधूंनी गहू पिकाची देखील लागवड यावर्षी केली तर हरकत नाही. या भाकिताच्या आधारे जे शेतकरी बंधू विश्वास ठेवत असतील त्यांनी गहू पिकाची लागवड जर केली तर नक्कीच चांगली लागवड या ठिकाणी ठरू शकते. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, हरभरा जे आहे ते साधारण सांगण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणी एक गोष्ट अशी की हरभऱ्याला भाव कमी राहणार आहे असं देखील या भाकितामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या भाकितामध्ये आणखी पावसाचा काय अंदाज राहणार आहे 4 महिन्याचा तो देखील सांगण्यात आलेला आहे. नुकसानी पाऊस आहे का, अवकाळी पाऊस आहे का ह्या आणि पाऊस कसा राहणार आहे, कुठल्या महिन्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे, ह्या संपूर्ण गोष्टीचं विश्लेषण यामध्ये देखील केलेलं आहे. त्यामध्ये पावसाचं जर आपण बघितलं तर त्यामध्ये जून महिन्यामध्ये अतिशय कमी पाऊस सांगितलेला आहे. बऱ्याच वेळा हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार यावर्षी पाऊस चांगला होईल असं सांगण्यात आलेलं आहे. जूनच्या सुरुवातीपासून सुरुवात होईल, परंतु भाकिताच्या जर आधारे आपण बघितलं तर जून महिन्यामध्ये कमी पाऊस सांगितलेला आहे, जुलै महिन्यामध्ये साधारण पाऊस सांगितलेला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये चांगला आणि जास्त पाऊस सांगितलेला आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये देखील जास्त पाऊस सांगितलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं भेंडवळची भविष्यवाणी जी आहे ते 2024चं भाकीत आपल्या या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेलं आहे.